Hello everyone, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, माझं नाव आहे आद्या आणि फ्रेंड्स आज आहे गौरी, ठीक आहे, गौरीपूजन आहे आज. तर आज मी गौरीपूजन जे करणार आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ॲक्च्युली जेव्हा पण असे सण असतात ना तेव्हा मी शूट करते आणि माझ्या चॅनलवर मी अपलोड करून करत राहते, कारण जेणेकरून आठवण एक राहावी म्हणून. तर हरताळिकाचा vlog तुम्ही बघितलाच असेल आणि चार दिवस झाले मी ना कोणतीच व्हिडिओ शूट नव्हती केली. गणपती पण होते, गणपतीसाठी चार दिवसाची ॲक्च्युलीमध्ये मी सुट्टी काढली होती, माहेरी गेलेली मी माझ्या, तिथे गणपती असतात. पण कसं आहे ना, मला तिथे जाऊन मग फोन घ्यायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणजे शूट करण्याची, कारण मला खूप कंटाळा आलेला आणि मला खूप बर्डन आलेलं, प्रेशर आलेला, म्हणजे ना मोबाईल सतत मोबाईल डोळ्यापुढे, त्याचसोबत एडिटिंग पण करणे, यामध्ये ना खूप प्रेशर आलेला आणि माझं डोकं वगैरे खूप दुखत होतं ॲक्च्युलीमध्ये सांगायचं झालं तर, आणि डोळे पण खूप दुखत होते. तर त्यामुळे मी चार दिवस आहे ना तिथे, एक गोष्ट चांगली आहे माझ्या घरी मोबाईलला फक्त फोन करण्यापुरता नेटवर्क असतं. जर इंटरनेटची इंटरनेटचा जर नेटवर्क म्हटलं ना तर तिथे अजिबात नाही आहे, बाहेर निघावं लागतं. मग त्यापेक्षा आहे ना मी तिथे आहे ना फोनच घेत नाही, म्हणजे मी फोनच घेत नाही आणि चार दिवस मी अजिबात फोन नाही घेतला आणि तिथे मस्त गणपती एन्जॉय केले. ॲक्च्युलीमध्ये मी एक शॉर्ट व्हिडिओ तरी बनवायला पाहिजे होती, मला समजलं असतं की माझं माहेर कसं आहे, तर पण ते नाही जमलं, पण it's okay. आता मी काल स रात्री बारा वाजता माझ्या माहेरावरून घरी आली आणि आता सकाळी ना थोडंसं रात्री लेट झालं ॲक्च्युलीमध्ये घरी यायला. तर काय आलं की उशिरा झोपलो, त्याच्यामुळे सकाळी आहे ना मला अजिबातच जाग आली नाही. आठ वाजता मी उठली. खरं सांगायचं तर मी रोज लवकरच उठते, पण आज आहे ना काल खूप थकली पण होती ना, रात्री आली, प्रवास करून आली, तर त्यामुळे मग सकाळी लेट उठायला झालं. आणि मी आता मस्त अंघोळ केली आहे आणि आज मी केस धुतली आहेत, कारण चार पाच दिवस झाले केसच धुतली नव्हती मी, ठीक आहे. तर आज केस वगैरे धुवून घेतले आहे सकाळीच. कामं तर आता दहा वाजलेत, तर सकाळचे दहा वाजलेत आणि मी स्वयंपाक बनवायला घेतला आहे. झाडून मारायचं मारायचंसुद्धा राहिलं आहे, तर सगळ्यात आधी स्वयंपाक एकीकडे ठेवला आहे. आता मी झाडून मारते आणि लादी वगैरे पुसून घेते आणि लवकरच जे गौरीपूजन आहे ना, जे गौरींचं आगमन आहे ते करून घेते, कारण मग संध्याकाळ झाली ना मग तर खूपच वाट लागते. तर म्हणजे बोलायचं झालं की कामं खूप असतात, ज्या दिवशी सणसमारंभ असतात त्या दिवशी कामं खूप असतात. मी जास्तच बोलते का, पण हा मला सांगायचं होतं तुम्हाला, ठीक आहे. तर असा आहे आपला इंट्रो. तर आज मी तुमच्यासोबत पूर्ण गौरीपूजन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्याकडे गौरी कशा करतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आमच्याकडे जी मूर्ती असते ना त्याच्या गौरी नाही करत, आमच्याकडे फुलांची जी गौरी असते ना ती असते. तर मस्त मी तयारी वगैरे करणार आहे, तुमच्यासोबत सर्व काही शेअर करणार आहे. तर हा जो vlog आहे तो पूर्ण बघा, ठीक आहे. आणि मी बाहेर का आली बोलायला, तर ॲक्च्युली घरामध्ये ना मी खूप ॲक्च्युली बोलते का, <laughs> ठीक आहे जाऊ दे. घरामध्ये ना टी व्ही लावली आहे, त्यामुळे त्याचा आवाज येईल म्हणून मी बाहेर आली आहे, ठीक आहे. माझा मुलगा पण इथे खेळतो, हे बघा. त्याला असं बाहेर अंगणामध्ये खेळायला प्रचंड आवडतं, तो बाहेरच खेळतो. ते एक बरं आहे की त्याला mobile screen, T V screen अजिबात आवडत नाही, कारण मी लहानपासूनच त्याला अजिबात सवयच लावली नाही आहे. तर चला घरामध्ये काय चाललं आहे ते पण तुम्हाला दाखवते. मी मागच्या दारातून जाते, ठीक आहे. तर मी मागच्या दारातून घरामध्ये आले. हे बघा इकडे स्वयंपाक चालू आहे. मी ॲक्च्युली मी आहे ना डाळ जी आहे कुकरला ती लावून घेतली आहे. नाश्ता वगैरे झाला आहे आणि हा जो इंट्रो आहे तो खूपच मोठा झाला आहे. तर चला पूर्ण vlog बघा आणि एन्जॉय करा.
फ्रेंड्स, जेवण वगैरे मी बनवून घेतलं दुपारचं आणि त्यानंतर आहे ना आम्ही थोडंसं गौराईच्या पूजेसाठी थोड्याशा वस्तू राहिल्या होत्या तर त्या आणायला आलो आहोत. आणि मी आम्ही ना स्टेशनच्या इथे आलो आहोत. तर मी तुम्हाला आमचा आज स्टेशन पण दाखवते, रेल्वे स्टेशन. तर इथून गाडी मुंबईला जाते आणि आम्हाला कुठे जायचं झालं ना तर आम्हाला स्टेशन अगदी पाच मिनटावर आहे. कुठे जायचं झालं तर आम्ही रेल्वेचाच प्रवास जास्त करतो. लवकर प्रवास होतो आणि घराच्या जवळच आहे स्टेशन, त्यामुळे रेल्वे प्रवास आमच्या जीवनाचा एक पार्टच झाला आहे. ठीक आहे. आणि डेली रुटीन जरी म्हटलं तरी होच. आणि हा माझा मुलगा तो म्हणत होता की आपण ट्रेनमध्ये बसायला जायचं का. आणि इथे ना हे काका वेणी बनवून देतात. वेणी ॲक्च्युली बनवलेली नव्हती त्यांच्याकडे, अगदी दोन ते तीन मिनटात त्यांनी आम्हाला वेणी बनवून दिली. एक हार बनवून घेतला आम्ही त्यांच्याकडून. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मी इथे ना गेरूचे जे पट्टे आहेत ना ते ओढायला घेतले आहेत. बघा आमच्याकडे आहे ना गेरूचे किंवा लाल मातीचे पट्टे ओढले जातात आणि या पट्ट्यांवर गौराई चालवली जाते. ठीक आहे. तर मी पूर्ण घरामध्ये अशा प्रकारे पट्टे ओढून घेतले आहेत. तुमच्याकडे पण असंच करतात का, मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. आणि ही एक आपली पारंपरिक पद्धत आहे. जरी फरशी असली तरी आमच्याकडे असंच फरशीवर केलं जातं. ठीक आहे. खूप जणं डिरेक्टली हळदीची आणि कुंकवाची गौराई चालवून घेतात, पण मला आहे ना पूर्ण ट्रेडिशनल जे असतं ना ते करायला खूप आवडतं. मग मी खूप मनापासून कोणतीही पण गोष्ट करते.
हॅलो फ्रेंड्स, तर दुपारचे तीन वाजले आहेत. सगळं आवरता आवरता खूप वेळ झाला आहे, पण it's okay. संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंतचा मुहूर्त आहे, त्यामुळे नो डाऊट. ठीक आहे. आता पूजेची वगैरे सर्व तयारी करून झाली आहे, घरातलं आवरलं आहे, सर्व जेवून घेतलं आहे. मुलगा माझा झोपलेला आहे, हा माझा मोठा मुलगा माझी वाट बघतोय कधी सुरुवात करायची. तर सगळ्यांनी म्हटलं तुमच्याशी बोलू दे. फ्रेंड्स, मी अशी तयार झाली आहे. या साडीवरचा जो मेकअप लुक आहे तो मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो चेक करू शकता. ठीक आहे. आणि आज गौरी आहेत तर ऑफकोर्स त्या दिवशी सण समारंभाच्या दिवशी खूप घरात कामं असतात, त्यामुळे थोडासा उशीर झाला. ठीक आहे. तर जे घरामध्ये जे सर्व काही आहे ना ते मी आवरून घेतलं आहे आणि आता गौर जी आहे ते आपण त्याचं आगमन करणार आहोत. तर सुरू करूयात. तर मी कशी दिसते कमेंट करून मला नक्की सांगा. हा बघा, तर चला सुरू करूयात.
यानंतर फ्रेंड्स मी इथे एक आहे ना हंडा किंवा तफेला किंवा मडकं असं घेतलं जातं आणि मी काय केलं आहे यावेळेस जे तांब्याचा तफेला आहे ना तो घेतला आहे, त्याला गेरू व्यवस्थित लावून घेतला आहे आणि त्याच्यावर आहे ना चुन्याची जी रांगोळी असते ना ती काढून घेते. ठीक आहे. तर छान अशी फुलं वगैरे काढून घेतली आहे, गौरीपूजन वगैरे लिहून हा जो याला आमच्याकडे सुगार बोलतात. ठीक आहे. तर तो सुगार व्यवस्थित आपल्याला सजवून घ्यायचा असतो. तर मी छान असा सुगार सजवून घेतला आहे आणि मी खूप दिवसानंतर हा vlog तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली तब्येत अजिबात बरोबर नव्हती आणि मला अजिबात इच्छा नव्हती काही करायची आणि मी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल तर ती मी टाकली आहे चॅनलवर गौराईची. ठीक आहे. गौरीपूजन मी कसं केलं पण डिटेलमध्ये व्हिडिओ नव्हती टाकली आणि मी शूट पण केली होती आणि चॅनलवर म्हटलं एक आठवण राहून जाते, नेक्स्ट इयर आपण ते बघतो ना तर आपल्यालाच खूप छान वाटतं. म्हणून मी आहे ना नेहमी कोणताही सण असला ना की माझ्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड करतेच. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी सुगार वगैरे सजवून घेतला आहे आणि त्यानंतर इथे पूजेचं ताट आत्यांनी बनवून ठेवलं होतं, त्यांनी मला भरपूर मदत केली. कुंकू त्याने एका प्लेटमध्ये कुंकू काढून घेतलं, एका प्लेटमध्ये त्याने हळद मला कमी वाटत होती म्हणून मी थोडीशी एक्स्ट्रा घेतली. त्यांनी भरपूर माझी तयारी करेपर्यंत ना त्याने सर्व काही पूजेचं जेवढं पण पूजेसाठी लागतं ना गौराईच्या तेवढं काढून ठेवलं होतं. त्यांसोबत तांदूळ पण काढून ठेवले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी काय करते, हळद जी आहे ना ती पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून तिला मिक्स करते. काही लोकं तेल वापरतात, आमच्या आम्ही आम्ही पाणी वापरतो. ठीक आहे. आणि पाणी का माहिती आहे का, लादीवर जे आपण जेव्हा हळदी कुंकूचे पायांचे ठसे काढतो ना, गौराईच्या पायांचे ठसे गौराई चालवतो, तर तेलाने जर कालवलं ना ते सगळं कुंकू किंवा हळद, तर ते ना डाग असतात ना ते फरशीवरून निघत नाही ॲक्च्युलीमध्ये. तर मी पाण्याने करते. ठीक आहे. आणि काही लोकांच्या इथे ना तांदळाचं पीठ भिजवतात, सॉरी तांदूळ भिजवतात आणि पीठ पिठी करून घेतात त्या तांदळाची आणि त्याची गौराई चालवतात. ठीक आहे. आमच्याकडे हळदी कुंकवाची चालवतात आणि पीठ जे असतं ना तांदळाचं पीठ, त्याचे बोटांचे ठसे दिले जातात. तर तुम्ही बघू शकता गौराईचं आगमन झालेलं आहे. तर छान असं गौराईचं स्वागत करून घेतलं आहे आणि गौराई मी छान अशी पाटावर चौरंगावर तिची पूजा करून घेतली आहे आणि छान तिची ठेच सगळ्यात आधी भरून घेतली आहे. ठीक आहे, आता मी छान गौराई जी आहे ती चालवली आहे. मी हळदी कुंकवाचे पायांचे ठसे देते आणि जे बोटांचे ठसे आहेत ना ते माझ्या सासूबाई आहेत त्या देतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आमच्याकडे हळदी कुंकू आणि तांदळाच्या पिठाची गौराई चालवली जाते. खूप काही लोकं फक्त कुंकवाची चालवतात, काही लोकं हळदी कुंकवाची चालवतात, काही लोकं फक्त पीठ जे असतं तांदळाचं पीठ त्याची गौराई चालवतात. फ्रेंड्स, माझ्या माहेरी आहे ना तांदळाच्या पिठाची गौराई चालवली जाते. म्हणजे तांदूळ भिजवून त्याचं नंतर पीठ बनवायचं आणि मग त्याची गौराई चालवायची. माझ्या सासरी हळदी कुंकू आणि तांदळाच्या पिठाची बोटं अशी देऊन मग गौराई चालवली जाते. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमच्याकडे गौराईची पूजा केली जाते, गौराईचं आगमन केलं जातं आणि गौराई चालवली जाते. मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे कशी पूजा केली जाते, कारण आहे ना प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आता मी राहते ठाणे जिल्ह्यामध्ये, मुंबई एरियामध्ये राहते, ठीक आहे, त्यामुळे मग आमच्याकडे अशी पूजा करतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाची इकडे वेगवेगळं काय करत असतील. मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्याकडे काय चू-, माझ्याकडून काही चूक झाली असेल ना तेही कमेंट करून नक्की सांगा. मी नेक्स्ट टाईम ती नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेल.
फ्रेंड्स, खालची गौराई मस्त मी चालवून वर आली आहे आणि आमच्याकडे म्हणजे माझ्या घरी फुलांची जी देवी असते ना ती एकच असते आणि पूर्ण घरामध्ये मग आम्ही गौराई चालवतो, कारण एकच घर आहे त्यामुळे दोन दोन गौराई नाही आणत. ठीक आहे, तर मी वर आली आहे. छान असं सगळ्यात आधी स्वस्तिक काढून घेतलं आहे. आपल्या हाताचे जे ठसे असतात ना ते स्वस्तिकवर दे दिले आणि मग गौराई पुढे चालवायला घेतली आहे. मी पूर्ण घराची गौराई चालवते आणि दीदी मला फक्त काय हेल्प करते, ते गौराई चालवल्यानंतर जे पाच बोटं असतात ना ते दरवर्षी मला ती मागे असं मदत करते. पण यावर्षी दीदी प्रेग्नेंट आहे त्यामुळे मी तिला नाही सांगितलं आणि प्रेग्नेन्सीमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे वाकायला जमत नाही आणि करायला पण जमत नाही. प्रेग्नेंट आहे ते तर जाऊ दे, पण तिला ती आजारी पण आहे, म्हणजे तिला सर्दी खोकला ताप असं झालेलं आहे. आणि आमच्याकडे माझ्या आवाजावरून पण तुम्ही अंदाज लावलाच असेल, मला पण खूप कोल्ड कफ आणि फीवर झालेलं, त्यामुळे ना थोड्या दिवस व्हिडिओ मी शूटच नव्हती करत, आरामच करत होती. तर माझी दीदी पण खूप आजारी होती आणि गौरी होत्या त्या दिवशी तिला खूप ताप आलेला आणि ती झोपली पण होती. पण ती मला बोलली होती जर गौराई चालवायला घेतली ना तर मला बोलव, मी येईल खाली. पण कसं आहे ना, ताप आलेलं त्यामुळे ती झोपूनच होती, म्हणून मी तिला अजिबात उठवलं नाही. तिने आराम केला आणि मग थोड्या वेळानंतर ताप गेल्यानंतर ती उठली आणि बघितलं की मी कशी नेमकी गौराई चालवली आहे.
हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे आता पाच वाजलेत आणि गौरीपूजन आपलं झालेलं आहे. ठीक आहे, आता आत्या ज्या आहेत त्या गौरीबाईला चहाचा नैवेद्य आमच्याकडे दाखवलं जातं, कारण पाहू गौरीबाई ही आपल्या घरची पाहुणी असते, तर तिला चहाचा नैवेद्य दाखवायला घेतला आहे. आणि मी खालची म्हणजे मी ग्राउंड फ्लोअरला, म्हणजे डबलचं घर आहे आमचं, दोन फ्लोअरचं, तर खाली जी मी आहे गौरबाई चालवून घेतली आहे. आणि इकडे माग बघू शकता, इथे इथली वरची जी गौर आहे ती पण मीच चा चालवली, कारण तुम्हाला तुम्ही माझा आधीचा vlog बघितला असेल तर माझी दीदी जी आहे ती प्रेग्नेंट आहे, त्यामुळे तिला वागता नाही येऊ शकत खाली, त्यामुळे मी चालवली. पण दरवर्षी ना आम्ही दोघी मिळून चालवतो. यावेळेस मला आत्यांनी मदत केली. ठीक आहे, आणि दीदी आत्ता पण आजारी आहे, ती प्रेग्नेंट आहे आणि तिला थोडा ताप आलेला, तर डॉक्टरांना विचारून तिने गोळ्या वगैरे घेतल्या. आणि आता पावसाचा थोडासा आवाज आहे, पाऊस पडतोय. ठीक आहे, तर गोळ्या वगैरे घेतलेल्या आहेत, ताप गेलेला आहे. आणि आता पूजा वगैरे झाली आहे, तर स्वयंपाक आता लगेच सुरुवात करते स्वयंपाक करायला, कारण स्वयंपाकामध्ये मला खीर पुरी बनवायची आहे, डाळ भात आणि पनीरची भाजी बनवायची आहे. ठीक आहे, तर असा माझा आजचा जो मेनू आहे संध्याकाळचा तो आहे, तर ते बनवायचं आहे. आणि एवढं सगळं बनवायला आहे ना, अगस्त्य रडतो वाटतं खाली. ठीक आहे, एवढं सगळं बनवायला खूप वेळ लागेल, म्हणून आहे ना मी आत्ताच सुरुवात करते. आणि असा आहे आजचा माझा लुक, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते मी. मलाच खूप आवडलं म्हणून माझी मी तारीफ करते. तर आता मी खाली जाते आणि सगळ्यात आधी ही साडी जी आहे ना ती बदलून घेते. ठीक आहे, आणि अशी आहे ही साडी. तर ॲक्च्युली पाऊस पडायला लागले खूप, ठीक आहे. आणि साडी जी आहे ना पूर्ण कुंका कुंकू आणि हळद यामध्ये पूर्ण घाण झाले, तर it's okay. पण मी छान अशी साडी घालून मस्त पारंपरिक जी पद्धत आपली पारंपरिक असा साज घालूनच जी माझी गौरबाई आहे ना तिचं मी स्वागत करते दरवर्षी. तर असं असतं माझं दरवर्षीच असंच असंच असतं. मी ना तुमच्यासोबत तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, गौरीपूजनचा मी ना एक छोटासा शॉर्ट vlog टाकलेला आहे मागच्या वर्षीचं. मागच्या वर्षी पण मी तशीच केलेली, यावर्षी पण मी तशीच केलेली आहे. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी खाली जाते, अगस्त्याचं खायचं प्यायचं बघायचं आहे. आता झोपून उठलाय तो, तर आता मी खाली जाते. इकडचं वगैरे सगळं झालेलं आहे. मी रांगोळी पण काढली आहे, सोन्याची जी रांगोळी असते ना ती बघा, ती पण काढून घेतली आहे. ठीक आहे, तर वर सगळं झालेलं आहे. आणि आजचा जो स्वयंपाक आहे, पाऊस खूप आलाय ना, खूप आवाज येतोय. आजचा जो स्वयंपाक आहे ना म्हणजे मी खाली आणि वर दोघांचा मिळून खालीच करणार आहे. ठीक आहे, तर आता मी सगळ्यात आधी खाली जाते. मी तुम्हाला खाली एकदा दाखवते गौरबाई म्हणजे कशी मी चालवली आहे. ठीक आहे, आमच्याकडे गौरबाई चालवणं असंच म्हणतात म्हणून मी तसं म्हणते. ठीक आहे,
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता पूर्ण घरामध्ये छान अशी मी गौराई चालवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं, असं सजवल्यासारखं वाटतं आहे ना. म्हणून मला पारंपरिक सण करायला ना खूप आवडतात, ते पण मनापासून. कारण जेव्हा आपण पारंपरिक सण घरात क करतो ना, सेलिब्रेट करतो, तेव्हा घरातलं वातावरण खूप आनंददायी असतं, प्रसन्न असतं. जेव्हा घरात सगळे आनंदी असतात ना तेव्हा आपल्याला समाधान खूप मिळतो. म्हणून आहे ना पारंपरिक सण करायला कधी आळस नाही करायचा, कारण त्यामुळेच आपल्या घरात लक्ष्मी नांदते. संध्याकाळी आहे ना आमचे शेजारी होते, त्यांच्याकडे गणपती होते, तर तिथे मी दर्शन घ्यायला गेली होती. तिकडून आल्यानंतर मी डाळ भात भाजी बनवली. भाजी ॲक्च्युली पनीरची बनवायची होती, पण पनीर काय डेअरीमध्ये मिळालं नाही, त्यामुळे मी कोबी चणा डाळची भाजी केली. एकीकडे खीर ठेवली, आत्यांनी पुऱ्या बाहेर लाटून घेतल्या आणि त्यानंतर त्यांनी त्या तळल्या. अशा प्रकारे माझ्या ज्या सासूबाई आहेत ना त्या मला खूप मदत करतात, त्यामुळे माझे जे कामं आहेत ना ती पटपट होतात. तर खीरपुरी झाल्यानंतर गौराईला मी खीरपुरीचं नैवेद्य दाखवून घेतलं.
मगच तुला देईल ना मी. बाप्पा केल्याशिवाय.
बस खाली.
आई बाबा करू दे.
करा.
तिथं जाऊ का? तांदूळ पिकू का?
जवळ येऊन ना जरा. असं दाखवा ना.
तांदूळ पिकू का? तांदूळ पिकू का?
हा, ठीक. मला पण नाही बरं. हा माझाच त्या असा बस इथे जरा.
आता अजून टाकू का? अजून टाकू का?
नको ठेवून दे बजारे. बापा कान कापेल.
ऐक
राहू दे, चल बाप्पाचं.
ऐक
हा चला. कसे आहेत फ्रेंड्स? रात्रीचे पावणे बारा झालेत आणि शपथ सांगते खूप थकले. असं वाटत नाही काय करावं म्हणून, पण ठीक आहे. जेवणं वगैरे झाली आणि अंथरुणं वगैरे केली आहेत आणि मुलं थोडं बाहेर खेळत आहेत. कारण असं की ते अगस्त्य खूप संध्याकाळपर्यंत झोपला होता आणि हर्षित आता सात वाजता झोपला होता आणि तो आठ वाजता त्याला उठवलं. त्यामुळे ते मुलं दोघं पण खेळत आहेत, अजिबात झोपायला येत नाही आहेत. आणि त्यांची थोडी औषधं द्यायची राहिली होती. दोन्ही मुलं आजारी आहेत. माझी दीदीसुद्धा आजारी आहे, प्रेग्नेंट आहे. डॉक्टरकडे जायचं होतं पण डॉक्टर नव्हते, त्यामुळे नाही गेली. आणि माझे दीदीचे मिस्टर म्हणजे भाऊजी ते सुद्धा आजारी आहेत. म्हणजे असे आमच्या घरामध्ये सर्वच आजारी आहेत. माझासुद्धा घसा दुखतोय.
आ आ.
ॲक्च्युली फ्रेंड्स, मुलं खूप आरडाओरडा करत होती म्हणून मी किचनमध्ये आली आहे आणि म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलू दे, व्हिडिओचा एंड करू दे. तर आता माझा अगस्त्य जो आहे तो झोपायला गेला आहे. बाबांनी त्याच्या बाबांनी त्याला झोपवायला घेतला आहे. हर्षित आहे तो ऑरेंज खातोय आणि तो ॲक्च्युली तो सात वाजता संध्याकाळी झोपला होता, आठला उठला आहे, त्यामुळे त्याला इतक्यात तरी झोप नाही आली. पण आज तो खाली झोपणार आहे. त्याचे आई-बाबा जे आहेत ते वर झोपलेत आणि दोघं पण थोडे आजारी आहेत, त्यामुळे मग हर्षितला वाफ न लागावी म्हणून त्याला आम्ही खालीच ठेवून दिला आहे. ठीक आहे. आणि बारा वाजलेत, आता मी पण झोपायला चालली आहे. हे बघा, त्याची संत्री खाऊन झाली, आता तो ॲपल खातोय. आजी तिकडे खोलीमध्ये. तर आता मी पण झोपणार आहे. खूप उशीर झाला आहे, पूर्ण दिवस काम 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 काम, दिवस संपला पण कामं काही संपत नाही आहेत. ठीक आहे, आता राहिलेली कामं आपण उद्या करूयात. आणि या आता ब्लॉगचा मी इथेच एंड करते. तुम्हाला हा गौरी पूजनाचा जो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो कसा वाटला प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.